महाराष्ट्रातल्या बदलत्या राजकीय परिस्थितीचा अंदाज जर कोणत्या नेत्याला सगळ्यात आधी येत असेल तर तो नेता आहे शरद पवार. सहा दशकं महाराष्ट्राचं राजकारण कोळून प्यायलेल्या पवारांसाठी यंदा बारामतीची निवडणूक ही आव्हानात्मक मानली जाते. याचं कारणही स्पष्ट आहे, कारण पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीत होतोय. एकोणीसशे सदुसष्टला शरद पवार बारामतीत पहिल्यांदा आमदार झाले आणि नंतर त्यांनी मागे वळून बघितलंच नाही. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री, राज्यसभा असा सत्तेचा सोपान ते चढत गेले. पण यंदा सुप्रिया सुळेंसाठी निवडणूक सोपी नाही असा राजकीय जाणकारांचा होर आहे. शरद पवार हे स्वतः बारामतीच्या राजकारणात चांगले सक्रिय झालेले दिसतात. शरद पवारांना बेरजेचं राजकारण चांगलंच जमतं आणि म्हणूनच शरद पवारांनी त्यांच्या काळातल्या जुन्या विरोधकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या तीन जुन्या पण आजही प्रभावशाली असणाऱ्या तीन विरोधक घराण्यांच्या शरद पवारांनी गेल्या काही दिवसात भेटी घेतल्यात. ही तीन घराणी कोणती आहेत आणि शरद पवारांनी भेट जरी घेतली असली तरी ही विरोधक घराणी जुनं राजकीय वैर विसरून शरद पवारांना मदत करणार की अजित पवारांना, जाणून घेऊया या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटात. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शरद पवारांनी गेल्या महिन्याभरात त्यांच्या राजकीय विरोधकांच्या भेटी घेण्याचा सपाटा लावला. राजकारणाच्या पटलावर ज्या राजकीय घराण्यांना पवारांनी संपवलं, ज्यांची तिकीटं कापली, ज्यांना मंत्रिपद मिळू दिली नाही, त्याच विरोधकांच्या गाठीभेटी घेण्याची वेळ आता शरद पवारांवर आली आहे. शरद पवारांनी भेट घेतलेले विरोधक कोण हे जर बघितले तर त्यात पहिलं नाव येतं ते अनंतराव थोपटेंचं. एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत वेगळा संसार थाटला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेचं ते वर्ष होतं. तेव्हा सोनिया गांधींनी शरद पवारांविरोधात आक्रमक मोहीम उघडली होती आणि या मोहिमेचं महाराष्ट्रात नेतृत्व करत होते अनंतराव थोपटे. भोरच्या मैदानात सोनिया गांधींनी मोठी सभा घेत शरद पवारांवर तुफान टीका केली होती. पण त्याच निवडणुकीत शरद पवारांनी फिल्डिंग लावली आणि थोपटेंचा पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार काशीनाथ खुटवड यांनी अनंतराव थोपटे यांचा पराभव केला होता. यानंतर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून थोपटे कायमचे बाद झाले. दोन हजार चारला थोपटे आमदार झाले, पण पवारांनी मंत्रीपद सुद्धा मिळू दिलं नाही. त्यानंतर अनंतराव सक्रिय राजकारणातून दूर गेले. त्यांच्या जागी संग्राम थोपटे आमदार झाले, पण त्यांनाही काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना मंत्रीपद मिळू शकलेलं नाही. भोर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे थोपटे यांच्या मदतीशिवाय बारामतीची निवडणूक जिंकणं अशक्य हे पवारांना माहिती आहे. त्यामुळेच त्यांनी तब्बल वीस वर्षांनी थोपटेंची भेट घेतली. पण अनंतरावांचं हुकलेलं मुख्यमंत्रीपद, संग्राम थोपटे यांना सातत्यानं मंत्रिमंडळातून डावलणं यामुळे राजकारणात झालेली पिछेहाट याची थोपटेंना चांगली जाणीव आहे. तेव्हा यंदा वचपा काढण्यासाठी मिळालेली संधी थोपटे सोडतील असं वाटत नाही. दुसरीकडे पवार थोपटे यांच्यातला संघर्ष अजित पवार संग्राम थोपटे यांच्यामध्ये कधी बघायला मिळाला नाही. आपल्या आघाडीवर अजित पवार थोपटे घराण्याशी संबंध राखू नयेत, तेव्हा थोपटेंची त्यांना मदत होईल असं वाटतं. आता पवारांनी भेट घेतलेल्या विरोधकांमध्ये दुसरं नाव येतं ते काकडे घराण्याचं. बारामतीत पवार घराण्याआधी ज्या घराण्याचं नाव होतं ते घराणं म्हणजे काकडे घराणं.
शरद पवारांनी त्यांची पहिली निवडणूक काकडे यांच्या विरोधात लढवली आणि बाबालाल काकडे यांचा सोळा हजार मतांनी पराभव केला. एकोणीसशे बहात्तरला मताधिक्य वाढलं आणि पवार गृहराज्यमंत्री झाले. यानंतर जिल्हा बँक असो किंवा सोमेश्वर साखर कारखाना, पवारांनी प्रत्येक निवडणुकीत काकडेंना बाहेरचा रस्ता दाखवला आणि काकडेंच्या वर्चस्वाला धक्का दिला. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे ब्याण्णव या काळात काकडे घराण्याला पवारांनी राजकारणात कालबाह्य करून टाकलं. दिवंगत खासदार संभाजी काकडे यांच्या पत्नी कंठावती काकडे यांचं नुकतंच निधन झाल्यानंतर पवार हे काकडे यांच्या घरी सांत्वनासाठी गेले. तब्बल पन्नास वर्षांनी पवारांनी काकडे घराण्याला भेट दिली, त्यामुळे निवडणुकांशी याचा संबंध जोडलं जाणं साहजिकच होतं. पण अजित पवारांनी मात्र मधल्या काळात काकडे कुटुंबियांशी जुळवून घेतलं होतं. सतीश काकडे यांना अजित पवारांनी बारामतीत वारंवार मदत केल्याचं काकडे यांनी वेळोवेळी जाहीरपणे सांगितले. त्यामुळे भेट जरी झाली असली तरी निवडणुकीत काकडे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना मदत करतील की नाही याबाबत काहीच खात्री देता येणार नाही. आता पवारांनी भेट घेतलेल्या तिसऱ्या विरोधकांचं नाव आहे चंद्रराव तावरे. तावरे हे खरं तर शरद पवारांचे वर्गमित्र. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये बारामती तालुक्यात पूर्व पश्चिम भाग असे, त्यामध्ये पश्चिम भागात तावरे यांचं वर्चस्व होतं, तर पूर्व भागात कोणाचा कोणाला पायपोस नव्हता. पश्चिम भागात त्या काळात मोठी दहशत होती. तरी देखील माळेगावचा संपूर्ण माळेगाव परिसरासह जिरायती भाग ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मागे राहिला. प्रचंड मतांनी त्यांना निवडून दिलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पवारांनी माळेगाव साखर कारखान्यात तावरेंच्या नेतृत्वाखालील कारखान्याचं पॅनल उभं केलं आणि निवडूनही आणलं. त्यावेळी तावरेंना पुन्हा चेअरमन करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र निवडणूक निकालानंतर अजित पवारांनी तावरेंना पद दिलं नाही. अपमान झाल्यामुळे तावरे चिडले. अजित पवारांना आव्हान देण्यासाठीच तेव्हा निवडणूक लढवली. पुन्हा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कारखान्यावर तावरेंचं पॅनल निवडून आणलं. तेव्हापासून तावरे पवार हा संघर्ष सुरू झाला. नंतर तावरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली आणि भाजप गाठली. त्यानंतर तब्बल पंधरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भाजपचे नेते व माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांची सांगवी येथील निवासस्थानी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज भेट घेतली. या दोन्ही नेत्यांची दरवाजा आड पंधरा मिनिटं चर्चा झाली. पेरजेच्या राजकारणात शरद पवार तरबेज असले तरी गेली अनेक वर्ष बारामतीच्या स्थानिक राजकारणापासून शरद पवार हे लांब होते. मधल्या काळात अजित पवारांनी बारामतीचं संस्थात्मक राजकारण हे चांगल्या प्रकारे आत्मसात तर केलंच, पण त्यावर वर्चस्वही मिळवलं. जे विरोधक आणि गटतट शरद पवारांमुळे दूर गेले होते त्यांना रसद पुरवत बांधून ठेवलं. त्यामुळे शरद पवारांपासून लांब गेलेले त्यांचे जुने विरोधक हे आज अजित पवारांच्या जवळचे दिसतात. त्यामुळे यंदा बारामतीच्या निवडणुकीत शरद पवारांना अजित पवार धोबी पछाड देणार का याचं उत्तर तर निवडणुकांमध्ये नक्की मिळेल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy यूट्यूब चॅनलला बघत राहा.